नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ठाणे जिल्ह्यातील रास्त भाव दुकानदारांचा मेळावा संपन्न. रास्त भाव दुकानदार संघटना ठाणे व पालघर जिल्हा यांच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील रास्त भाव दुकानदार मेळावा व जाहीर सत्कार कार्यक्रमाचे आयोजन ठाणे जिल्हा रास्त भाव दुकानदार संघटना व संयोजक कल्याण तालुका रास्त भाव दुकानदार यांच्या वतीने टिटवाळा येथे करण्यात आले होते. All Maharashtra fair price shop keeper संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गणपतराव पाटील व महाराष्ट्र राज्य जनरल सेक्रेटरी बाबुराव मेमाणे यांचा भव्य सत्कार संघटनेच्या वतीने करण्यात आला. याचे कारण संघटनेच्या माध्यमातून सतत लढा देऊन व शासनाकडे पाठपुरावा करून रास्तभाव दुकानदारांना वीस रुपये कमिशन वाढवून दिला आहे. तसेच संघटनेच्या माध्यमातून अनेक समस्या सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्न केला जातो, म्हणून सत्कार कार्यक्रम व मेळावा आयोजित करण्यात आला होता, अशी माहिती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जयराम मेहेर यांनी दिली आहे. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्ष शंकरराव सुरोशी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कोकण विभाग अध्यक्ष शांताराम पाटील, पालघर जिल्हा अध्यक्ष राजू निकामे, कल्याण तालुका अध्यक्ष वसंत लोणे, गजानन गोंधळे, विठ्ठल निमसे, श्रेयस गुप्ता, गणपत कराळे, शंकर शेलार, उमाकांत पातकर यांच्यासह मोठ्या संख्येने ठाणे जिल्ह्यातील रास्तभाव दुकानदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक भेरे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व दुकानदार, महिला बचत गट उपस्थित होते.
सर्वदा सर्वदा टिटवाळा गणेशाच्या निमित्तानं माझे आदरणीय जयरामजी मेहर साहेब, शंकररावजी सुरोसे मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी राज्य फेडरेशनच्या वतीनं त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
साधारण परस्पर विकतात अशी आजची परिस्थिती आहे. त्याप्रमाणे दुसरं असं का जन्मधान्य वेळेत येते, परंतु ही ई पॉस मशीन जी आपली आहे ही पुढील महिन्याच्या सात ते आठ तारखेनंतर चालू होईल.
दोनशे पाटील साहेबांची इच्छा होती का मला महागणपतीच्या मंदिराचं, महागणपतीचं दर्शन झालं पाहिजे आणि तो योग काय येत नव्हता. दोन वेळा माझ्याकडे कार्यक्रमाला आले, पण मंदिरात जाण्याचा त्यांचा योग आला नव्हता. मी गेला महिनाभर त्यांना फोन करायचो का तुम्ही कधी येणार आहे, तेव्हा मी तुम्हाला फोन करीन तेव्हा बघू. दहा बारा दिवसापूर्वी मी कॅलेंडर बनवण्याला काही अडचण नाही अशा हिशोबाने मी जोशी पाटलांना फोन लावला. केलं शुक्रवारी येता का?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.